नमस्कार, मी Shashikant Pedwal, T V Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
हे असल्यामुळे.
गुरुजी इकडे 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 असं क्रॉस
क्रॉसमध्ये थोडंसं.
थांबा. शिंदे.
एकत्र करून महिला वर्गाच्या सौंदर्याला साज लावण्याचा सातत्याने प्रयत्न या पिढीचे संजय औरंगाबादकर आणि धनंजय औरंगाबादकर आणि त्यांचे परिवार सातत्याने करतात. या वर्षीचं विसावं वर्ष आहे. या प्रदर्शनाच्या शुभारंभासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मनीषा आभाळे मॅडम, तसेच मंडल कारंबा रोड अधिकारी वाभळ मॅडम या लाभल्या. आणि या कार्यक्रमासाठी एक वैशिष्ट्य असं आहे की आम्ही एक उद्योजक, एक साहित्यिक, एक कलाकार पण इंट्रोड्यूस करतो आणि त्या हिशोबाने या कार्यक्रमाला सन्माननीय सिद्धार्थ शुक्ला आणि ओजस्विनीताई सिद्धार्थ सालक्की आणि ओजस्विनीताई सालक्की मॅडम पण लाभल्या. ते मुख्य उद्योजक घराण्यातले दोघं आहेत.
मी फक्त मॅडम, आदरणीय मॅडमना एवढंच विनंती करतो की देशभरातल्या शासन आणि राज्य शासनाच्या अनेक योजना असतात, त्याच्यात बालाबलुतेदारांच्या या योजनेमध्ये जिल्हा परिषदेचा प्रत्येक जिल्ह्यातला फार मोठा सहवास आहे, वाटा आहे. तर त्या हिशोबाने केवळ बचत गट, भाकरी, जेवण यापेक्षा जिल्हा परिषदेला कनेक्टेड असलेल्या ज्या ब्युटी पार्लर आहेत, कॉम्प्युटर क्षेत्रातले आहेत, अशा ह्याला आता या साज सौंदर्य निर्माण करणाऱ्या कलाकारांच्या क्षेत्रातल्या महिला वर्गांना देखील उद्युक्त करावं असं आदरणीय मॅडमना आम्ही विनंती करतो.
आणि पहिल्यांदाच मी एवढ्या मोत्यांचं दागिन्याचं प्रदर्शन बघत आहे. खरोखर म क क काल मला फोन आला होता, पण परंपरागत दागिने आणि मोत्यांचे दागिने त्यातल्या त्यात आणि आपली कलाकुसर जी आहे ती वैशिष्ट्यपूर्ण आहे मला वाटते आपल्या पूर्ण महाराष्ट्र राज्याची. आणि तिथे त्या पद्धतीचे दागिने जर तुम्ही खूप पिढ्यांपासून मांडत असाल तर हे एक चांगली खूप गोष्ट आहे. ती जपून ठेवावी आणि ती पुढे न्यावी आणि त्याचा वसा तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीलाही द्यावा अशी मी अपेक्षा बाळगते. आणि सगळ्यांनी याचं मला वाटते लाभ घ्यावा आणि everybody should come and visit. आणि छान वाटलं. Thank you so much. खूप खूप शुभेच्छा.
One minute. Okay, thank you.
Thank you.
Madam, थोडं तुम्हाला हातातच घ्या, म्हणजे आम्हाला शूट करता. हां, बस बस बस.
इथं आहे बघ.
शिंदे, जाऊ दे.
इथून त्यांच्या पाठीमागच असणार कोणाच्या.
घ्या जाऊन, त्याचं होऊ दे की.
दे ना त्यांना वर म्हण. दे की डबा वर. हा डबा दे ना म्हणून. डबा दे.
सगळे एवढे त्यांनी.
नमस्कार. औरंगाबादकर सराफ यांच्या पेढीतर्फे दरवर्षी सोलापुरात मोत्यांच्या दागिन्यांचं प्रदर्शन भरतं. तर यावर्षी चोवीस जानेवारीपासून हे प्रदर्शन हॉटेल ऐश्वर्या इथं भरलेलं आहे. तर माझी सर्व सोलापूरकरांना विनंती आहे की त्यांनी हे मोत्याचं प्रदर्शन अवश्य पाहायला इथे यावं. हे प्रदर्शन एकतीस जानेवारीपर्यंत हॉटेल ऐश्वर्या इथं आहे. या ठिकाणी खूप नवीन नवीन व्हरायटी दरवर्षी येत असतात. त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा काही पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिने, मोत्यांचे दागिने, gold plated jewellery, nine to five silver jewellery, gems, semi precious jewellery, real आणि कल्चर्ड मोत्यांचे दागिने हे सर्व तुम्हाला एका छताखाली सर्व काही बघायला मिळणार आहे. आणि या संधीचा आपण सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. मी सर्व सोलापूरकरांना आवाहन करतो की त्यांनी अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.